पैठण येथे 16 जून रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं जालना लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांचा पैठण येथील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे भव्य असा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. पैठण तालुक्यातील अनेक विकास कामांचा पाढा यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी नवीन खासदार समोर मांडला. पैठण तालुक्यातील विकासासाठी वचनबद्ध असल्याची कबुली यावेळी दिली व पैठण तालुक्यातील जनतेनं 28,000चं मताधिक्य दिल्याबद्दल सर्व जनतेचे आभार मानले. कार्यक्रमाआधी श्री कल्याणराव काळे यांनी संत एकनाथ महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, दत्ताभाऊ गोरडे, मनोजभाऊ पेरे, विनोद तांबे यांनी मागील खासदार व आमदार यांच्यावर सडकून टीका केली. नवगावचे भूमिपुत्र गोदावरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष वाहेद पठाण सर यांचा वाढदिवस नवनिर्वाचित खासदार कल्याणराव काळे यांच्या हस्ते सत्कार करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित राहून सर्वांचे आभार मानले. यावेळी माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार घोडके, माजी आमदार संजय वाकचौरे, दत्ता पाटील गोरडे, रवींद्र काळे, विनोद तांबे, मनोज पेरे, डॉक्टर गुलदाद पठाण, निमेश पटेल, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माऊली मुळे, विलास भैया शेळके, उदयसिंह तवार, विशाल वाकचौरे, एकनाथ बेळगे, स्वप्नील वाकडे, मयूर लांडगे, मोहम्मद हनीफ, मुश्ताक पठाण, मुख्तार पठाण, अजय परळकर, राखीताई परदेशी, अंजली बांगर, थोटे सर, भाऊसाहेब जगताप, राहुल सावंत, विनोद तोष्णीवाल, सलीम इनामदार, रावसाहेब नाडे, बाबासाहेब पवार, कल्याण मंत्री आप्पासाहेब खंडागळे, हमीद सर, हाशम पठाण, आसिफ पठाण व आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी मौलाना रईस मिल्ली, बुलंद आवाज.